सांगली जिल्ह्यामध्ये एक माळशेर नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये म्हणजे त्या गावाच्या थोडं साईडला एक वाडा आहे आणि तिथली लोक असे म्हणतात की तो जो वाडा आहे ते पूर्णपणे जळालेला आहे. त्या वाड्यामध्ये जेव्हा आग लागली होती त्यावेळेस त्या वाड्यामध्ये लग्न चालू होतं आणि लग्नामध्ये जितकी पण माणसं त्या वाड्यामध्ये होते ते टोटल माणसं जळून राख झाली. आणि आजची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ही गोष्ट त्याच वाड्याची आहे. तर गोष्ट चालू होते चार मित्रांपासून. त्याच्यामधला सुरेश नावाचा एक मित्र आणि बाकीच्याची नाव घ्यायची गरज नाही, कारण की मेन कॅरेक्टर आपलं सुरेशच आहे. तरी चौघंजणं त्या सांगलीजवळच्या गावामध्ये जातात, माळशेर गावामध्ये. पहिली वेळेस सुरेश थोडा लांब जाऊ लागला फिरण्यासाठी. तर त्या गावामध्ये त्यांनी टूर काढला होता. गावामध्ये गेले, गावामध्ये छोटंसं हॉटेल होतं आणि ते गाव फार निसर्गमय वातावरणामध्ये होतं. छोटंसं गाव होतं, छोटंसं लोकसंख्येचं गाव होतं, तर निसर्गमय असायलाच पाहिजे. जिथं जास्त लोकं असतात तिथं सगळा सत्यानाश असतो, जास्त काही तरक्की वगैरे नसते, फक्तच मोठमोठाल्या बिल्डिंगी असतात आणि प्रदूषण असतं. मोकळं वारं घ्यायचं असेल ना तर अशाच वावरा फिवरामध्ये येऊन बसायचं, लई चांगलं वाटते. ठीक आहे, विषयाहून न भटकता आपण आपल्या विषयावर येतात. तर सुरेश त्या गावामध्ये जातो. गावामध्ये गेल्याच्या नंतर त्याला माहीत होतं की इथे एक जळका वाडा आहे आणि लोक म्हणतात की तिथे भूत आहे. पण योगायोग असा, ज्या वेळेस सुरेश तिथं गेला त्यावेळेस बावीस तारीख होती, बावीस डिसेंबर किंवा अशीच काहीतरी तारीख, आणि त्याच दिवशी त्या वाड्यामध्ये आग लागली होती आणि त्याच दिवशी त्या वाड्यामध्ये लग्न होतं. आता तुम्ही समजू शकता की ते दिवस किती खतरनाक होता. तर त्या दिवशी त्या गावामधले जितके पण लोक आहेत आणि जितकी पण दुकान आहेत ते सगळेजण आपापलं पूर्ण भांडवल आटपून जे काय ते व्यवसाय पूर्णपणे बंद करून संध्याकाळच्या तब्बल सहा वाजता आपापल्या घरी जायला तयार झाले. सगळेजण सामसूम झाले. हे चौघजण मित्र गावामध्ये एंटर केले. एंटर केल्याच्या नंतर बघतायत तर सगळं सामसूम. हॉटेलमध्ये जातात. हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर आपले रूममध्ये जातात. रूममध्ये गेल्याच्या नंतर त्या हॉटेलच्या ऑनरला विचारता विचारतात की काका, आम्ही इथे आलो आणि सहा वाजता हे सगळं सामसूम होतं, आमच्या इकडे तर बारा बारा एक एक वाजेपर्यंत सगळं चालतं. तो म्हणतो की नाही, आज बावीस तारीख आहे आणि आज बावीस तारीख असल्यामुळं त्या जळक्या वाड्यामधून काही आवाज येतात आणि त्याच आवाजामुळं हे सगळेजण बंद करतात आणि आपापल्या घरी जातात. आजच्या दिवस आहे, एव्हरी आमच्या इकडं नऊ दहा वाजेपर्यंत कोणी काही बंद करत नाही. गाव असलं म्हणून काय झालं, सगळे नऊ साडेनऊ दहा वाजेपर्यंत जागेच राहतात. आता सुरेश म्हणतो की आवाज कसले आवाज येतात? तर तो हॉटेल ओनर म्हणतो की बँडचा आवाज येतो, मेहंदीचा वास येतो, जेवणाचा वास येतो, शनाया असतात ना पिपी पिपी करतात त्यांचा आवाज येतो. अशा खूप प्रकारच्या घटना या गावामध्ये घडतात आणि कुणीही त्या वाड्याकडे जाण्याचा प्रयत्न करत नाही. आणि जे पण त्या खाण्याच्या वासामुळे त्या वाड्यात गेलं, वाड्याकडे गेलं, ते आजपर्यंत वापस आलेलं नाहीये. सुरेश म्हणतो खरंच ही खरी गोष्ट असते का? तो हॉटेलचा ओनर म्हणतो ऑफकोर्स खरी गोष्ट असते. संध्याकाळचे सहा वाजले होते. सुरेश रूममध्ये गेलेला असतो. रूममध्ये गेल्याच्या नंतर सुरेश त्याच्या मित्रांना म्हणतो, ए चला ना आपण त्या जळक्या वाड्यात जाऊयात, आपण ते भूत एकदा बघूयातच, हे गाववाले खरं बोलतायत का दुसरंच काहीतरी नाटक आहे. त्याच्या संगचे सगळे मित्र म्हणतात की नको बाबा, आपण येणार नाही, तुला जायचं ना तू जा, पण आम्ही येणार नाही, हे खतरा आम्ही घेणार नाही. सुरेशला मात्र दम निघाला नाही. सुरेशने कॅमेरा उचलला, एका हातात बॅग उचलली, बॅगेमध्ये गणपतीची मूर्ती घेतली एक, आणि मनामध्ये ठाम ठरवून उठला की आज तर मला भूत बघायचं म्हणजे बघायचंच. तर मग साडेसहा ते सातच्या दरम्यान सुरेश आपल्या रूमच्या बाहेर निघाला आणि त्या वाड्याकडे कन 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 चलायला निघाला. या तिन्ही मित्राला थोडासा चुकावा देऊन, कारण की यांना माहीत होतं की सुरेश जर निघाला तर मला हे तीन मित्र अडवतील, थांबवतील, म्हणून सुरेश त्यांना काहीतरी बहाणा केला, थोडासा बाहेर आला, बाहेर राहून वाड्याकडे सटकला. सुरेशला वाटलं की नाही, आता आपल्याला शंभर टक्के भूत बघायचं आहे म्हणजे बघायचं आहे. वाड्यापाशी जातो. वाड्यापाशी गेल्याच्या नंतर सुरेशच्या समोर तो वाड्याचा मोठा दरवाजा बंद केलेला होता आणि त्याच्यामधून दोन बोटा इतकी सांद होती. होता ढिलाच पण आड केल्यासारखा होता. मग सुरेश तो वाड्याचा दरवाजा ढकलतो. वाड्याचा दरवाजा ढकलल्या ढकलल्या त्याला एक तिथं बकरं दिसतं, काळंबांड बकरं. आणि सुरेश त्याला बघून अचंबित राहतो. जेव्हा सुरेश आणि त्याचे मित्र गावामध्ये शिरतात त्यावेळेस त्यांना उजव्या बाजूला बांधलेलं हेच बकरं दिसलं होतं. यांच्याकडे बघून ओरडू लागलं. तर सुरेश त्याच्याकडे बघतो आणि थोडा कन्फ्यूज होतो. पाठीमागे बघतो तर कोणीच नसतं. तेवढ्यातच आवाज चालू होतात. ते रात्रीचे किरकिरे असतात ना, किर्र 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 असले आवाज आणि कुत्र्याचे लांडग्याचे लढण्याचे आवाज. सुरेश थोडा घाबरला, कारण की त्याला वाटलं की आतापर्यंत काही नव्हतं आणि अचानक असं झालं कसं. घनघोर उन्हाळ्याचे दिवस चालू होते. सुरेश तो दरवाजा पूर्णपणे उघडतो आणि वाड्याच्या आत एंटर करतो. जसा एंटर करतो, भर उन्हाळ्यामध्ये थंडगार एसीतलं वारं लागल्यासारखं सुरेशला झुळका लागायला सुरू होतात. सुरेश थोडा अचंबून गेला की हे असं अचानक कसं वातावरण चेंज झालं. तरी पण सुरेश त्या वातावरणाकडं दुर्लक्ष करतो. दुर्लक्ष केल्याच्या नंतर सुरेश वाड्यामध्ये एंटर करतो. ज्या रूमा वगैरे राहतात ना त्याच्यामध्ये एंटर करतो. त्याच्यामध्ये एंटर करताच त्याच्या कानावर एका लहान मुलाच्या रडण्याचा आवाज येतो. आवाज आल्याच्या नंतर सुरेश गरकन मागे फिरतो. बघतो तर कोणीच नाहीये. थोडं दोन चार पावलं पुन्हा समोर जातो. वर बघतो तो मोठे मोठे झुंबर, पूर्ण याच्यावर जाळं आलेलं, पूर्ण भिंती काळ्या भोर झालेल्या आणि त्या जळकेपणाचा पूर्ण वास येऊ लागला.
कसं जळालेल्या खराचा कसा वास येतो त्या प्रकारचा त्याला वास येऊ लागला. तरी पण सुरेश आपला कॅमेरा ऑन करून समोर जाऊ लागला. समोर जाता जाता थोड्याशा शिड्या लागल्या वर जाण्याच्या आणि त्या शिड्याहून सुरेश वर जाण्याचा प्रयत्न करतो. जशा दोन तीन शिड्या वर जातो, जे बकरं याने समोर बघितलं होतं तेच बकरं याच्या पुढं दिसलं. आता सुरेश इथं पुन्हा घाबरतो की आईला हे बकरं मला तीनदा दिसले, एक तर गावात येतानी, वाड्यात घुसतानी, आता वर शिड्यावर पुन्हा घुसतानी हे बकरं दिसते, नेमका मॅटर आहे काय? एवढा विचार करताच सुरेशच्या कानावर काही मुलींचा हसण्याचा आवाज आला. हसण्याचा आवाज आल्याच्या नंतर पुन्हा सुरेश मागं करून बघतो तर कुणीही नसतं. मग समोर बघतो त्या बकऱ्याकडे तर ते बकरंसुद्धा गायब असतं. सुरेश घाबरला, तरी पण सुरेशला वाटलं की नाही, आता आपल्याला भूत रेकॉर्ड करायचंय म्हणजे करायचंय. सुरेश कन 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 वरी जातो, वरच्या रूममध्ये जातो, रूमचा दरवाजा ओपन करतो. जसा रूमचा दरवाजा ओपन करतो त्याला मेहंदीचा सुगंध येतो. कदाचित ती रूम त्या लग्नातल्या बाईची असावी, म्हणजे जिचं लग्न आहे तिची रूम असावी. साजा धाजा घुंगरांचे आवाज, बांगड्यांचे आवाज, सेंट, परफ्यूम, मेहंद्या यांची आवाज त्याला यायला चालू झाली. भिताडावर लावलेल्या पेंटिंग ज्या अर्ध्या जळालेल्या होत्या त्या खडाखड खाली पडू लागल्या. असं वाटू लागलं की त्या पेंटिंग्समधून त्यांना वास येतोय. समोर शोकेसचा आईना होता जो अर्धा फुटलेला होता. त्याच्यामध्ये सुरेश बघतो तर काय, त्याची अस्मिताच दिसत नाही, त्याचा जो सावली असते ना, जो रिफ्लेक्शन, तेच दिसत नाही. डोळे चोळतो आणि बघतो तर नंतर त्याला दिसायला चालू होतं. तो कन्फ्यूज होतो आणि थोडा भीतो पण. भीतो तर सुरुवातीपासूनच, पण यावेळेस थोडं जास्त भीतो, कारण की त्याच्यासोबत अशा घटना होऊ लागल्या. तेवढ्यात त्याच्या नाकामध्ये एक असा सुगंध येतो, असा वास येतो की त्याने नॉर्मल माणूस पागल होऊन जाईल. त्या वासाच्या मागे जाता जाता त्या रूमची खिडकी उघडतो. खिडकी उघडताच खिडकीमधून डोकावून बघतो तर काय, तिथून आचारी जेवण बनवतायत. या मोठ्या मोठ्या कढाया, त्या कढायामधून बुंदी काढतायत. झाप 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 कोणी वांग्याची भाजी बनवतंय तर कोणी चपात्या करतंय. इतका खतरनाक सुगंध याच्या नाकामध्ये येऊ लागला, खूप जास्त. आता त्या वाड्यामध्ये कोणताच उजेड नव्हता, तरी पण ती सगळी माणसं सुरेशला कम्प्लिटली दिसू लागली. आणि भूत म्हणून नाही बरं का, एकदम अशीच दिसू लागली. तेवढ्यात मागून कोणीतरी चलत आल्याचा सुरेशला भास झाला. मागं वळून बघतो तर एक पिवळा शालू घातलेली नवरी, पूर्ण नटाफटा केलेला, पिवळा शालू, लाल ओढणी, कपाळावरती कुंकू, डोळ्यामध्ये काजळ, ओठावरती लिपस्टिक आणि हातावरती हात भरून मेहंदी. हे बघितल्याच्या नंतर सुरेश कन्फ्यूज झाला की यार हे नक्की भूत आहे. सुरेश एका हाताने आपला कॅमेरा धरू लागला आणि ती मुलगी सुरेशकडे बघून याच्याकडे हळूवार येऊ लागली. येता येता जशी जशी ती समोर येते, जशी जशी जवळ येते, तिचा जो सुंदर चेहरा होता त्याचं परिवर्तन एका सडलेल्या चेहऱ्यामध्ये होऊ लागलं. अर्धा सडलेला चेहरा आणि अर्धा जळालेला चेहरा. आणि ती जशी जशी जवळ येते तसं तसं जो सुगंध आहे तो सुगंध एकदम गदळ वासामध्ये परिवर्तन होऊ लागला. सुरेशने हे बघितल्याच्या नंतर सुरेश तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करू लागला. इकून तिकून तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला. दरवाजा उघडला, ज्या शिड्यावरून वर येण्याचा प्रयत्न करायला लागला त्या शिड्याच गायब. एका भिंतीवर उभी ती रूम होती. आता पाठीमागं बघतो तर ती बाई, ती बाई जशी जवळ येते तिच्या पाठीमागून सगळ्या बाया आल्या, अर्ध्या जळालेल्या. त्या सुरेशच्या जवळ येता येता सुरेश पाठीमागं जवळा थोडा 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 सरकू लागला आणि अखेरकार सुरेश त्या रूममधून खाली पडतो. खाली पडल्याच्या नंतर तो सरळ पडतो त्या आचार्यांच्या जवळ, जिथं स्वयंपाक चालू होता तिथं पडतो आणि लंगडत लंगडत उभा राहतो, कारण की पडल्याच्या नंतर त्याचा पाय फ्रॅक्चर होतो. लंगडत लंगडत उभा राहतो, त्या आचार्याकडे बघतो. आचार्याकडे बघल्याच्या नंतर पूर्ण जितके पण स्वयंपाक करणारे होते ते पूर्णपणे हसू लागले याच्याकडे बघून. हसता हसता जी बुंदी तेलामधून काढू लागले त्याच्यामधून बुंदीचं जे होतं ना ते पूर्ण परिवर्तन झालं आणि त्या बुंदींच्या जागेवर छोटी छोटी मुलं असतात ना, ती मुलं तळल्या जाऊ लागली. ताड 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 ताड. सुरेश हे दृश्य बघून एकदम घाबरला, ओरडला, चिरकला आणि बाहेर जाण्याचा प्रयत्न करू लागला. पळता पळता त्याला समोरून जळालेली लेकरं आले, अडवण्याचा प्रयत्न करू लागली. चारही बाजूनी सुरेशच्या आता ही सगळे जण झाले. जसे जसे सुरेशच्या जवळ आले तसे तसं सुरेश खूप ओरडू लागला. आता सुरेश मात्र त्या मोठ्या दरवाजाच्या एकदम जवळ होता. दरवाजातून बाहेर पडण्यासाठी त्याला दोन चार पावलाचाच उशीर लागू लागला, पण त्या दोन चार पावलामध्ये हे सगळे सगळीकडून घेरल्या गेलते आणि जे बकरं सुरेशला दिसू लागले ते बकरं दूर बसून ओरडू लागलं. असं की ते बकऱ्याला सांगण्याचा प्रयत्न करत होतं की सुरेश तू इथे येऊ नको. आता सुरेशच्या हे सगळेजण जवळ येऊ लागले. सुरेश ओरडू लागला, चिरकू लागला, रडू लागला, पडू लागला, पश्चाताप होऊ लागला सुरेशला. आणि जे जवळ आले याला मारण्याचा प्रयत्न केला की सुरे सुरेशची डोळे लागतात. डोळे लागल्याच्या नंतर सकाळी सात वाजता सुरेशचे डोळे उघडतात. उघडल्याच्या नंतर सुरेश बघतो तर काय, वाड्याच्या दरवाजाच्या बाहेर पडलेला जिवंत.
त्याचा एक पाय मोडलेला. आणि उठल्याच्या नंतर तो पुन्हा ओरडायला लागला. ओरडायला लागल्यामुळे त्याचे मित्र त्याच्याजवळ आले, कारण की त्याचे मित्र सकाळपासून त्याला शोधू लागले, म्हणजे रात्रीपासूनच शोधू लागले, पण सुरेश काय भेटला नाही त्याला. आणि सकाळ झाल्या झाल्या त्याचा आवाज ऐकून मित्र त्याच्याकडे आले. मित्र त्याच्याकडे आल्याच्या नंतर सुरेशला विचारलं की भाऊ तू होता कुठं? अरे तुला या वाड्याच्या समोर आम्ही किती शोधलं, या जागेवर आम्ही चार पाच वेळेस येऊन गेलो, तरी पण तू इथं नव्हता आणि तू असा अचानक आला कुठून? मग सुरेशने हे सगळ्या गोष्टी त्यांच्या मित्रांना सांगितल्या. मित्रांना सांगितल्याच्या नंतर सुरेशाने त्याच्या मित्रांनी लगेच बॅकअप केला आणि आपल्या आपल्या घरी आले. ही गोष्ट सत्य आहे आणि ही गोष्ट त्या जळालेल्या वाड्याची आहे, जे सांगली जिल्ह्यातील माळशेर गावात आहे. स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की चॅनलला सबस्क्राईब केल्याच्या नंतर आम्ही असे इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग स्टोऱ्या तुमच्यासाठी आणू. आणि आमचं चॅनल मोनिटाईज जर झालं ना तर अशा अंदाजामध्ये तुमच्यासमोर स्टोऱ्या सादर करूयात ना की तुम्ही पण शॉक होसाल.